कोल्हापुरातील स्वामी भक्तांच्या वतीनं यंदा सलग 10व्या वर्षी श्री स्वामी समर्थ नामस्मरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी 22 नोव्हेंबरला प्रयाग चिखली इथून पंचगंगा नदी घाटावर ही पदयात्रा येणार आहे. 23 नोव्हेंबरला पदयात्रा सोहळ्याला प्रारंभ होणार असून यावेळी भव्य मिरवणुकीचं आयोजन केल्याचं सुहास पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
स्वामी समर्थ भक्तगणांच्या वतीनं श्री दत्त जयंतीचं औचित्य साधून रविवार 22 नोव्हेंबरला यंदा सलग 10व्या वर्षी Kolhapur ते अक्कलकोट पदयात्रा पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. प्रयाग चिखली इथल्या दत्त मंदिरात पहाटे अभिषेक आणि मंदिर प्रदक्षिणा होणार आहे. शाहीर आझाद नायकवडी यांचा स्वामी समर्थांवरील पोवाडा सादर होणार आहे. त्यानंतर Kolhapur ते अक्कलकोट श्री स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रेला प्रारंभ होणार आहे. 23 नोव्हेंबरला कोल्हापुरातून शेकडो स्वामी भक्त पायी दिंडीनं अक्कलकोटकडे रवाना होणार आहेत. तत्पूर्वी पंचगंगा नदी घाटावर धार्मिक उपक्रम होणार आहेत. त्यानंतर शुक्रवार पेठ, गंगावेश, रंकाळा बसस्थानक, ताराबाई रोड, महाद्वार रोड, पापाची तिकटी, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावर रथ आणि पदयात्रा पार पडणार आहे. छत्रपती शिवाजी चौक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून या पदयात्रेचं स्वागत होणार आहे. या पदयात्रेत 250 भक्तगण सामील होणार आहेत. त्यांच्या निवास, भोजन आणि अल्पोपहाराची व्यवस्था केल्याचं संयोजक सुहास पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी रमेश चावरे, अमोल कोरे, महादेवी अलुरे, नारायण यादव, यशवंत चव्हाण, वेणुताई सुतार उपस्थित होत्या.